हवेली तालुक्यातील शेवाळेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मैदानात ब्लॉक उद्घाटन आणि साऊंड सिस्टीम वितरण सोहळा संपन्न झालाय. शाळेच्या मैदानात ब्लॉकचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद यांच्या हस्ते करण्यात आलंय. हवेली तालुक्यातील शेवाळेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ब्लॉक उद्घाटन आणि साऊंड सिस्टीम वितरण सोहळा संपन्न झालाय. शाळेच्या मैदानात ब्लॉक आणि पॅराफीड बांधकामाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद यांच्या हस्ते करण्यात आलंय. ब्लॉकचे काम कंद यांनी स्वखर्चाने केले आहे. त्यांचा सत्कार शाळेच्या वतीने पुणेरी पगडी घालून करण्यात आलाय. तसेच खासदार सौ सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त महिला राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षा सौ भारतीताई शेवाळे यांनी शाळेला साऊंड सिस्टीम भेट दिली आहे. कार्यक्रमात विद्यार्थी जीवनामध्ये मुलांना भविष्यातील कर्तव्यदक्ष नागरिक बनवण्याचे कार्य शिक्षकांनी आणि पालकांनी करावे आणि जीवनामध्ये वेळेचे महत्त्व काय आहे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद यांनी पटवून दिलंय. तसेच भारतीताई शेवाळे यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून शाळेला साऊंड सिस्टीम भेट दिली आहे. कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद, महिला राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षा सौ भारतीताई शेवाळे, युवा नेते विक्रम शेवाळे, माजी उपसरपंच राहुल शेवाळे, जिल्हा परिषद सदस्य दिलीप घुले, अशोक शिंदे, वसंत शेवाळे, अमित पवार तसेच केंद्रप्रमुख रोहिणी धोडमिसे, ग्रामसेवक विलास भापकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक चंद्रकांत जगताप आणि शिक्षक तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.